नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरील लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. त्यानुसार सोमवारी 15 सप्टेंबर 2025 रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं 1 सप्टेंबरपर्यंत सादर करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. नागरिकांनी आपली निवेदनं पुढील ठिकाणी सादर करावीत. परिमंडळ 1, कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय, कळवा परिमंडळ 2, नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे पश्चिम. परिमंडळ 3, उथळसर वर्तकनगर, लोकमान्यनगर, सावरकरनगर, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे पश्चिम. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक पालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार 15 दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत.